नमस्कार. आपण नेहमी ठराविक मसाले वापरून मस्त असे मासे फ्राय करतोच, पण थोड्या वेगळ्या चवीचे मासे फ्राय करून खाल्ले तर कसं वाटेल? म्हणूनच आज आपण वेगळ्या पद्धतीत बांगडा फ्राय कसा करायचा ते पाहूयात. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे बांगडे साफ करून धुवून घेतले. नंतर त्याला अशा आडव्या चिरा पाडल्या. चिरा पाडून बांगडा पुन्हा चांगला धुवून घेतला. आता त्याला मीठ, कोकम आगूळ आणि थोडी हळद लावून 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. ह्याचं ताट हे असं तिरकं ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी खाली निथळलं जाईल. आता बांगडा फ्रायसाठी एक मस्त असा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी 1 चमचा धणे, जिरं, बडीशेप, काळी मिरीचे दाणे, मेथीचे दाणे, 1 तमालपत्र, लवंग आणि 1 इंच दालचिनी, 4 तिरफळं आणि 5 भिजवलेल्या बेडगी मिरच्या, थोडी कोथिंबीर, 4-5 कढीपत्ता, मीठ, हळद, थोडं पाणी, 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि गरज लागली तर थोडंसं पाणी, हे सर्व घालून मसाला चांगला वाटून घ्यायचा. आता हा तयार मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. हा तयार मसाला आपण इतर माशांना सुद्धा लावून फ्राय करू शकतो. आता मीठ लावलेल्या बांगड्याला सुटलेलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि तयार मसाला ह्या बांगड्यांना लावायचा. मसाला चारी बाजूने व्यवस्थित लावून बांगडे 10 मिनिट बाजूला ठेवायचे. आता बांगडा कोट करण्यासाठी 3 चमचे रवा घ्यायचा, 1 चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत 10 मिनिटांनी मसाला लावलेल्या बांगड्यांना रवा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. हे असं छान पद्धतीने रवा तांदळाचं पीठ दोन्ही बाजूने कोट करून घ्यायचं. बांगडे कोट करून झाले की तवा गरम करून 4 चमचे तेल घालून बांगडा फ्राय करायला ठेवायचा. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा. वरून थोडं तेल सोडायचं. 3-4 मिनिटांनी बांगडा पलटून घ्यायचा. तर हे अशा पद्धतीने दोन्ही पण बांगडे छान पलटून झाले आहेत. 2 ते 3 मिनिटांनी तयार फ्राय बांगडे काढून घ्यायचे. मस्त बांगडा फ्राय तयार झाला आहे. मसालेदार मस्त चवीचा असा मसाला तयार करून तुम्ही एकदा मासे फ्राय करून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. हा बांगडा सुद्धा टेस्टी झाला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.